नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर वनविभागाची भरती होऊन जवळपास म्हणजे 2023पर्यंतची पदे परिपूर्णपणे भरण्यात आलेली होती. मागे वनरक्षक विभागाची भरती निघालेली होती, परंतु 2024पर्यंत जेवढी काही आता म्हणजे उरलेली रिक्त पदे आहेत, तर त्या रिक्त पदांच्या भरतीसंदर्भात एक महत्त्वाचं परिपत्रक म्हणा किंवा रिक्त पदांचा आढावा आपण घेणार आहोत. तर सविस्तर माहिती पाहण्या अगोदर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. काही डाऊट वगैरे असतील अवश्य कमेंट करा. तर ओव्हरऑल वरवर जर सांगितलं तर 3097 म्हणजे 3100च्या जवळ पदेही रिक्त आहेत आणि येत्या काळामध्ये तुम्हाला एवढ्या पदांची भरती पाहायला मिळणार आहे किंवा भरली जातील, काळजी करू नका. तर याच्यामध्ये संवर्ग कोणकोणते आहेत? तर गट अची जी पदे आहेत ती ऑबियसली सरळ सेवेने भरली जात नाहीत. बट राहिला प्रश्न गट ब किंवा क पासून, तर लक्षात असू दे, हे गट ब सुद्धा ते सरळ सेवेमध्ये येत नाही. बट फक्त गट क याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे काय, वनपाल, लिपिक, लेखापाल आणि वनरक्षक. वनरक्षकाची जवळपास 1684 पदे रिक्त आहेत किंवा या पदांची भरती तुम्हाला येत्या काळामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यानंतर वनपालची सुद्धा 54 आहेत. त्यानंतर लिपिकची 398 आहेत. त्यानंतर लेखापालची 40, त्यासोबत सर्वेक्षकची 68 आहेत. म्हणजे हा फक्त इथून एवढा आकडा नसून तर पाहून घ्या गट, त्यासोबत ट्रक चालक किंवा वाहन चालक याची सुद्धा रिक्त आहेत. त्यासोबत गृहप्रमुख, लॉन्च चालक, त्यानंतर SRP वाहन चालक, त्यानंतर महावतची सुद्धा 6 आहेत. म्हणजे ओव्हरऑल पाहिलं गट क ची तर किती आहेत, 2426 पदे आहेत. त्यानंतर गट ड ची सुद्धा भरण्यात येतात. तर गट ड ची नाईक, शिपाई वगैरे यांची आहेत. त्यासोबत पुढे जर पाहिलं चारा कापणारा याची 11 आहेत. आणि पुढे पहा तर अशी 184 या गट ड ची आहेत. तर ओव्हरऑल गट अ आणि ब जर सोडून विचार केला तर जवळपास 2600 गट क आणि ड हे वन विभागाची रिक्त पदे येत्या काळामध्ये भरणार आहेत. एवढे रिक्त पदे आहेत, त्यामुळे अवश्य याची जाहिरात येईल. जे जे विद्यार्थी तयारी करत आहेत त्यांच्यासाठी एक चांगली अशी बातमी म्हणा, कारण का येत्या काळामध्ये एवढी पदे रिक्त आहेत आणि याच्यामध्ये तुमची जागा वगैरे पक्की करण्यासाठी तुम्ही अभ्यास चालू ठेवा आणि काही डाऊट वगैरे असतील अवश्य कमेंट करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा आणि काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा. बाकी भेटूयात पुढच्या अशाच नवनवीन अपडेटेडसोबत. पाहत राहा आपलं आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.